Sri Swami Samarth. शुभरात्री सर्वांना. चला तर आज सकाळपासून मी आत्ता तुम्हाला भेटायला लागले. सकाळी जेव्हा उठले होते तेव्हाच पाऊस दाखवला, तेव्हाच भेटले. आता त्यानंतर म्हणलं संध्याकाळी व्हिडिओ सुरू करूया, सकाळचा आहे कंटिन्यू करूया, मग एंड करूया. तर आता पोरांनी म्हणलं की पाऊस सुरू आहे आणि त्यांना खाऊ वाटत आहे मिरची भजे, तर ते माझ्या मागे लागले मिरची भजे कर. पण मला उपवास आहे आणि आज मला खूपच कसतरी गळून गेल्यासारखं व्हायला लागले. समोरच्या ताईकडे गेले तर त्या म्हणतात तुमची तब्येत कसं काय वहिनी खराब झाली आहे, खूप डोळे असे खोलखोल गेलेत. मी म्हणलं उपवास आहे ना त्याच्यामुळे झाली म्हणलं कमी. तर म्हणलं जाऊ दे आता घरी गेल्यावर म्हणलं जेवा, तर ते म्हणे का मिरची भजे कर. मग मी म्हणलं चला करू म्हणलं, आपल्याला काहीतरी चेंज खाता येते म्हणलं. आणि ज्वारीचं दळण आणि चना डाळ नेऊन ठेवल्या, गिरणीत दळायला ठेवले आणि शेजारच्या ताईकडे गेले होते. तर ते आता म्हणल्या मला, मी म्हणलं असू द्या म्हणलं, कमीच झालेलं चांगलं आहे म्हणलं, कारण मला आता डायटिंग पण करायची, उपवास झाले की त्यामुळं वजन पण कमी करायचंय. तर मी आता नाही का कढीपीठ घेतले, हे बघा एक ते दोन वाटी कढीपीठ आहे. तर मिरची भज्यासाठी हे कढीपीठ भिजवायचे आणि ह्या मिरच्या आहेत, देठासकट मिरच्या आहेत. आता अमावस्या लागल्या, आता भाजी काय करायचा काय प्रश्न, पिठलं तर करू शकत नाहीत, अमावस्याच्या दिवशी पिठलं हटू नये म्हणतात, त्याच्यामुळे पिठलं करणार नाही. बघूया काय करायचं ते. हे मिरच्या आहेत, मिरच्या आता याला आतमध्ये चिरून ह्याच्यात मीठ भरून घेते आणि हे काय की पीठ भिजवते भज्यासाठी आणि नंतर भाकरी टाकते. मी आज भाकरी टाकणार आहे खूप दिवसात. तर बघा मी नेऊन ठेवलं आणि मुलाला पाठवलं आणायला, त्यानं घेऊन आले. हे डाळ मी दोन दिवस उन्हाला वाळू घालून वाळू घालून कशी तरी कडक केली, कारण पावसामुळं दळून देत नाहीत असं ओलसर डाळ असली की थोडी कडक केली. आणि ज्वारी पण धुवून दळून आणलेली आहे. दोन किलो ज्वारी आणि एक किलो बेसन पीठ आणले दळून. आता महालक्ष्मीचं वेगळंच बरं का, ते फक्त आता आपल्याला खायला आणू लागले आण लागले म्हणजे आणले, कारण आता लागलाय उपवास, भूक लागली, त्याच्यामुळे असं काही बी यायले. हे बघा आता पीठ घेतले मी, हे विकतचं पीठ आहे, त्या दिवशी विकत आणलं होतं. थोडंसं सरकवते, दाखवते तुम्हाला काय काय टाकते ते. तर ह्याच्यामध्ये बघा मिरची भज्याला दुसरं काय टाकायचं नाही, हळद घातलेली आहे आणि हे ओवा आहे, ओवा टाकायचा. मुलांना खूप आवडते, मिरच्या खात नाहीत बरं का, काढून फेकतात मधातल्या मिरच्या, पण मिरची खावडते त्यांना मिरची भजी. ओवा टाकलेला, खूप सारा ओवा टाकायचा कारण पावसाळा आहे, पोट गीतं बिघडत नाहीत त्याच्यामुळं हे. आणि चना डाळीचं आहे ना त्याच्यामुळे थोडंसं हाड असते ना पचायला. आणि ह्याच्यात काहीच टाकायचं नाही, मीठ पण लगेच टाकून घ्यायले मी. आता लगेच भिजवलं की करायचं आहे थोडंसं वेळानं, एक मिनिट. आणि मी आज खूप दिवसाच्या नंतर भाकरी करणार आहे. भाकरी पण छान करते, फुलफुल अशा फुगणाऱ्या मस्त. मिक्स करून बाजूला ठेवून देते आणि तोपर्यंत भाकरी टाकून घेते आणि काहीतरी भाजी करते. संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे.
याला देठ नाही का, देठ काढणार नाही मी, असे चिरून घेणार आहे. आणि मिरची तिखट लागू नये म्हणून चिरून ह्याच्यामध्ये मीठ भरायचं, छान तिखट लागत नाही मिरची, खायला पण छान लागते. आणि तसं तर ह्या मिरच्या खूप हे आहेत, तिखट नाहीत जास्त, पोरांना तिखट लागतात, आपल्याला लागत नाही. मला मिरच्या, कच्च्या मिरच्या, कच्चा ठेचा खूप आवडते खायला आणि मला तिखट अजिबात लागत नाही, अजिबात. मला पहिलेपासून सवय. आता नाही का आम्ही जुने फोटो पाहिले आमचे, माझ्या बहिणीनं माझे फोटो टाकले व्हॉट्सअपला माझ्या नंबरवर आणि मला म्हणली हे कोण आहे ओळखतीस का तू? <laughs> जुना फोटो माझ्या लेकीला दाखवला मी, ती हसायला लागली. मम्मी म्हणे तुझ्या तोंडावर नुसते बाराच आहेत म्हणे, जरासं तरी हसत होती का नाही? लग्नाच्या कॅसेटमध्ये सुद्धा जरासं सुद्धा हसले नाही आणि आज माझ्या चेहऱ्यावर नुसतं हसूच असते. काय काय माहीत, हसत कधीच माझ्या तोंडावर बारा दिसत नाहीत आता. आणि पहिलं नाही का लग्नाच्या अगोदर सदा बारा राहत होते तोंडावर, म्हणजे असं आता करताही येत नाही तसं इतकं तोंड राहत. ती म्हणाली मला स तू म्हणे सदा बाराच आहेत तुझ्या तोंडावर, म्हणे फोटोमध्ये सुद्धा हा स्माईल जराशी सुद्धा नाही. आणि लग्नाची कॅसेट आहे, लग्नाच्या कॅसेटमध्ये सुद्धा बघणारे सुद्धा सगळे म्हणतात हिला हसायला काय झालं होतं काय माहित, म्हणते का कॅसेटमध्ये जरासं सुद्धा हसली नाही. आणि इतकी वाळली होते ना, हे जे हात आहे ना हे दंड होता माझा, हे इतकी वाळली होती तेव्हा मी खूप वाळली खूप.
मिरची भज्याची तयारी करून ठेवलेली आहे. पीठ भिजवलेलं आहे, मिरचीमध्ये मीठ पण घालून ठेवलेलं आहे, साईडला ठेवलेलं आहे. आता भाजी वगैरे काहीच करणार नाही, कारण शेंगदाण्याची चटणी आहे, मस्त भाकरी गरमागरम आणि मिरची भजे, आता तेच खाणार आहे. लेकीनं माझ्या शेप आणलेला आहे, खाऊन बघ म्हणली. अगोदर पप्पाला दिलेला आहे, त्या त्याच्यावर काय केलं तिनं चटणी, मीठ आणि लिंबू पिळलेलं आहे. कुठं तर व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, मग अशा पद्धतीनं खातात म्हणून त्यांना पप्पाला दिलं अगोदर. पप्पाला काय की तिखट लागलं म्हणून तिनं मला म्हणली तू खाऊन बघ तिखट लागते का, काय टाकले बघ म्हणे, खाऊन खाऊन बघितलं, मला आंबट आंबट लागलं म्हणून मी तोंड खराब करीत होते. मला तिखट लागलं नाही जास्त, पण आंबट आंबट लागू लागलं, छान लागलं ते शेप छान फोडी करून. आणि जास्त जर खरंच खूप जर डोकं दुखत असलं तर शेपवरती मीठ टाकून खायचं, एक दहा मिनटातच आपलं डोकंदुखी राहते. हे उपाय एकदा करून बघा, एकदम रामबाण आयुर्वेदिक उपाय आहे. चला तर मग तुमच्याशी बोलत बोलत माझ्या भाकरी पण झालेल्या आहेत. आम्हाला चौघाला चार भाकरी टाकल्या होत्या आणि प्रत्येक भाकरीला मी तुम्हाला दाखवत होते फुगल म्हणून, पण फुगत तर होती पण पापोडा वर येत नव्हता, कारण फुटलेली होती एका ठिकाणी. असंच होतं, आपण कधी व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न केला ना ते तसंच होतं.
इतका वेळ म्हणलं भाकरी दाखवायले एकही फुगली नाही आणि ही बघा आपोआप फुगली. <laughs> तसं तर पापोत्रा आलाय सगळ्या भाकरीला, पण ही बघा किती छान फुगली, अशी टम्म गोल झाली होती बॉल सारखी. मी म्हणलं केव्हाची दाखवायला लागले भाकर फुगेल फुगेल फुगेल. तसं तर भाकरीला छान पापोडे आले ते बघा, मी तुम्हाला काढून दाखवते. फक्त ते कुठंतरी फुटलेली असते त्याच्यामुळं पापोडा वेगळा होत नाही, फुगत नाही. तशा भाकरी छान होतात, पण ही लई टम फुगलेली आहे, तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने. मस्त झाली एकदम कडक. हे आता मी असा हात दाबल्यानं दबली खाली, नाहीतर छान फुगली होती. हे बघा किती छान पांढरी शुभ्र झाली मस्त हे, आणि पापोडा पूर्ण वेगळा झालाय. कडक खायची ती म्हणजे आता तिला त्यांना म्हणलं मी तुम्हाला सुद्धा, नाही तर पोरं काही भाकरी खात नाही, त्यांना पोळ्याच लागतात. तर ते म्हणले, तिला विचारलं मी भाकर खातात का, तर ती म्हणली एक छान अशी कडक कडक कर तेव्हा खाईल म्हणली. त्याच्यामुळं कडक कडक करायला भाकर तिच्यासाठी शेवटची भाकर. आणि खूप पातळ केली, मोठीच्या मोठी केली छान, जितकी खाईल तितकी खाऊ जा. आणि भाजीला आता बघूया काय करायचं काय नाही ते. मिरची भजी करून घेते अगोदर, मिरची भजी खातात सगळेजण. मिस्टरचं काय नाही, ते तूप आणि भाकरी खातात, गरम गरम भाकरी आणि तूप. त्यांना लागत नाही भाजी गिजी काय नाही, त्यांचा खायचं नाही. हे पोरच खात नाहीत, पोराचा खूप ताण आहे, त्यांना भाजी लागती, हे लागतं ते लागतं, पोळी तर लागतीच लागते, खिचडी तर भात तर कसाच खात नाही खिचडी.
चला आता काय करते, भज्याची तयारी करते. कढई गॅसवर ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकले, पीठ पण छान भिजलेलं आहे. तर मी काय करते, थोडासा सोडा टाकलेला आहे, म्हणजे खायचा सोडा घातलेला आहे. छान असे टमटमीत फुगतात, चापट होत नाहीत. थोडा तरी चिमूटभर तरी सोडा घालायला पाहिजे, चिमूटभरच घालायचं बरं का, जास्त नाही, नाहीतर तेल जास्त पिल्या जातं भज्याला. तर एक एक मिरची मस्त आतमध्ये बुडवते आणि टाकते. थोडंसं कमी पीठ लावत आहे, ज्यांना पीठ जास्त लावायचं आणि त्यांनी पीठ जास्त लावू शकतात. पीठ जास्त लावल्यावर तर खूप छान गाड्यावरच्या सारख्याच मिरची भजी लागतात. आणि मस्त वास सुटला होता घरामध्ये, तळण्याच्या वासानं सगळेजण किचनमध्ये आले होते खायसाठी. पोरांना खूप आवडतात मिरची भजे आणि त्यांना आवडतात कांदा भजे. तर छान आता लालसर कांदा मिरची भजे तळून घेणार आहे आणि सगळ्यांना गरम गरम करून देणार आहे खायला.
असे टमटम फुगलेले आहेत भजे, मिरची भजे खूप छान झाले टमटमीत, असे लाल लाल तळून घेते आणि तेलाच्या वासाने यायला लागले ते एक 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 एक. त्यांना वॉर्निंग दिलेली आहे, झाल्याशिवाय मी आवाज दिल्याशिवाय किचनमध्ये यायचं नाही तोपर्यंत. आता एक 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 यायला लागले, वास यायला लागलाय ना तळायला. चला काढून घेते मग दाखवते. वाव खूप छान झाले, टमटम फुगलेले. पावसात सुरू असला ना मस्त काहीतरी असं खा वाटतं हे का नाही बरं, चमचमत टमटमीत.
थांब थांब दाखवू देईन लागलं. हे बघा किती छान असे मोठे मोठे टमटम झालेले आहेत आणि छान लाल लाल कुरकुरीत तळलेले आहेत. पूर्ण रेसिपी पहा आणि आपला व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा. काय काय टाकलेलं आहे. हॉटेलसारखी भजी म्हणजे बाहेर गाड्यावर भेटतात ना तशी भजी केलेली आहे. मस्त खायला पण वास सुटलाय घमघम घरामध्ये, कंट्रोल होईना गेले पोरांना. हे काय कसे करायला लागले, धर जावा. <laughs> असंच असं असंच कांदा भजी कर. थांब ना पप्पाला एकदा हे एवढं काढू दे मग.